वारणानगर वाठार पारगाव वाठार किनी येथे खासदार धैर्यशील मानेंना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचा निर्धार. रामनवमीचं औचित्य साधत हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी आज वारणानगर वाठार परिसरातील रामनवमीच्या कार्यक्रमांना हजेरी लावली. यावेळी त्यांनी विविध क्षेत्रातील नेते मंडळी व कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी सर्वांनीच धैर्यशील मानेंना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिराची उभारणी करून हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण केलं. या स्वप्नपूर्तीनंतरची ही पहिलीच रामनवमी असल्यानं या रामनवमीला देशवासियांच्या दृष्टीनं विशेष महत्त्व असल्याचं नमूद करून खासदार धैर्यशील माने यांनी यावेळी सर्वांना रामनवमीच्या शुभेच्छा दिल्या. आज रामनवमीच्या निमित्तानं खासदार माने यांनी नवे पारगाव वाठार किनी येथे रामनवमीच्या कार्यक्रमाला हजेरी लावत प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर त्यांनी वारणा दूध संघाचे संचालक प्रदीप देशमुख, वारणा साखर कारखान्याचे संचालक शहाजी तात्या पाटील, वारणा दूध संघाचे संचालक महेंद्र शिंदे आणि शरद बेनाडे यांच्याशी व त्यांच्या कार्यकर्त्यांशी आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा केली. यावेळी सर्वच नेते मंडळी आणि कार्यकर्त्यांनी माने यांना एकमुखी पाठिंबा व्यक्त केला. आगामी लोकसभा निवडणूक ही देशाला दिशा देणारी निवडणूक असल्यानं कोणत्याही प्रलोभनांना बळी न पडता पंतप्रधान मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी खासदार धैर्यशील माने यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार सर्वांनीच व्यक्त केला. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्ष, भाजपा, राष्ट्रवादी, शिवसेना व महायुतीच्या मित्रपक्षांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्यानंतर त्यांनी सुपात्रे तालुका शाहूवाडी येथे माजी आमदार संजयसिंह गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त शाहूवाडी तालुक्यातील सुपात्रे येथील त्यांच्या स्मृतीस अभिवादन केलं. यावेळी माजी खासदार निवेदिता माने, गोकुळ दूध संघाचे संचालक करणसिंह गायकवाड, योगीराज गायकवाड, तालुका प्रमुख विजय देसाई, दिग्विजय गायकवाड, माजी सभापती महादेव पाटील, विष्णू पाटील, सुरेश पाटील, प्रशांत कुलकर्णी, बाजीराव निकम, शिवाजीराव सांगळे, भरतराज भोसले, इंद्रजित इनामदार, बाळासाहेब गद्रे, सुरेश पाटील, पारगावचे प्रदीप देशमुख, सुरेश पवार उपस्थित होते. वारणा नगर प्रतिनिधी, मराठी S News.